न्याडोचे शेतकरी आहेत.
हो.
बरं, किती सांगताय तुम्ही?
त्यांना सांगायला 1 लाख 6 एक सांगितले.
बरं.
ते 60ला 65ला मागून राहिले.
60ला 65ला मागणी, म्हणजे भरपूर लांब आहेत अजून.
हा, मागू द्या, दोघं मागतो तोच घेतो.
बरोबर. बरं, दाताला कशी?
करतात येत ना.
करतात आहे का?
हो.
कामाची गॅरंटी?
सर्व कामाची गॅरंटी.
बरं, पाहू शकता मित्रांनो, जोड चांगली आहे. कामाची गॅरंटी असलेली जोड आहे. शेतकरी बांधव मागतायत. व्यवहार काही फार लांब दिसतोय की लाखाच्या वर तो भाव सांगतोय आणि शेतकरी बांधव 60-65च्या भावाने मागतायत. ओय! किरण सेठ, किती आहेत मग आजच्या बाजारला आपल्याकडे माल?
बैल आजच्या बाजारात 14-15 बैल आहेत.
14-15 बैल आहेत.
हो.
बरं, चला मग सांगा, दाखवा ना मग.
रात्री बैल सहा बैल आलेले.
हे दोन आहेत.
हा, त्यांचे 1,20,000 सांगायला आहे.
बरं, 1.20 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
दातालाही करदात आहेत.
करता ते.
कामाची यांची पण गॅरंटी संपूर्ण आहे.
पुरी गॅरंटी.
हाकलून पैसे चार उतरलेले आहेत मित्रांनो.
चालू बैल उतरले, रात्री उतरले बैल.
पाहू शकता बैलांची क्वालिटी चांगली, छान अशी क्वालिटीचे बैल आहेत आणि ताकदचे बैल आहेत मित्रांनो.
जोड जोड बी नाही बैल अजून.
मस्त छान बैल आहेत. ही 1.15 आहे.
यांचे सांगायला 1.15 आहे. हो. हे बी होऊन जाईल व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्ती.
द्या. बरं, कमी जास्त होऊन जाईल समोर आल्यावर.
हो.
बरं, हा 45 द्यायला होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल याचं बी.
ते 45 सांगायला आहे. हो, ते बी होऊन जाईल कमी जास्ती.
ही 1.5 सांगायला आहे.
यांचे 1.5 सांगायला आहे. हो, यांचे होऊन जाईल व्यवहारमध्ये.
बरं, कमी जास्त होऊन जाईल. ती माडवी ते तिकडे एक सिंग बनवत आहे.
तीन बैल तिकडे शिंग बनवून आले. तीन बैल बनवतात तिकडे शिंग.
बरं, तर पाहू शकता मित्रांनो, भरपूर बैल आहेत, 14-15 बैल आहेत. आता ही जोडचा सौदा चालू आहे, काय होतं काय नाही आपण पाहूया. चला बोला, करा तो व्यवहार होत असेल तर.
चाल बोल ना भाऊ.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज 10 तारीख आहे आणि 10 फेब्रुवारी 2026 वार मंगळवार. तर आजचा बैल बाजार दाखवतोय तुम्हाला. ठीक आहे, व्यवस्थित आहे. आता सुरुवात होते बाजाराची. एवढी गर्दी आहे आणि एवढे बैल आहेत, माल थोडासा व्यवस्थित आहे पण मागच्या दोन बाजारांपेक्षा ठीक आहे. काय हा सिंगल आहे का भाऊ?
हा.
सिंगल आहे. काय भावाने होईल आज सिंगल?
हं?
काय किंमत याची?
याची 35,000.
35,000 का? दाताला करदाते.
कडदात.
बरं, सहा दाते आहे का?
सहा दाती.
सहा दाते मित्रांनो, पाहू शकता. कामाला चालू आहे का भाऊ?
हो, सर्व काम आहे.
सर्व कामाला चालू आहे. बरं, ही पण आपली आहे का?
हां.
हिचं कसं होईल ही जोडचं?
बोल बोल.
40. बरं, दाताला पूर्ण आहेत का? करदाते. कामाची काय गॅरंटी यांची?
सर्व गॅरंटी आहे. कुठले तुम्ही?
दोंडाईचा.
दोंडायच्याचे आहेत. बरं, ते आपली गावरान आहे का? हा एक गावरान आहे, तो एक. हां.
नेमाडी हा गावरान.
बरं, नेमाडी गावरान. बरं, यांची कशी होईल किंमत?
यांची 45 दादा.
45च आहे का?
हां, कामाला कंप्लेंट आहे.
कामाला चालू आहेत, कंप्लीट आहेत? बरं, दाताला करतात आहे पूर्ण?
करदाते.
बरं, तर फोन नंबर सांगा बरं तुमचा.
8698 64 49 42.
8698 64 49 42.
सोपान कोळी शनिवारी.
सोपान कोळी. हे कसे होतील?
नाही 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 नाही, मी अरे मी काय सांगतो हो.
71,000 का? बरं, मागितले कोणी?
हो, मागितलंय.
कितीपर्यंत?
64ला मागितलं.
64ला मागितले.
हो.
बरं, त्याच्यात काही कमी जास्त होऊन जाणार आहे.
होऊन जाणार 1000 200.
बरं, दाताला कशी?
कर.
करदाते. कामाची गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
हो.
बरं, जा.
7083 59 3209.
7083 59 3209.
हो, पूर्ण गॅरंटी राहील.
बरं, तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, गॅरंटीचे बैल आहेत आणि एक नंबर गावरान माल एक नंबर असतो मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी.
तर नक्की तुम्ही खरेदी करू शकता. कितीच भाऊ आज?
9 बैल आहे दादा.
9 बैल आहेत का?
हां.
कशी होईल यांची वाली?
यांचे सांगायचे 55,000 रुपये दादा.
55 आहे. बरं, 45ला देऊन देणार.
45ला देऊन देऊ पाहिजे.
दाताला पूर्ण झालेले आहेत.
हो, पूर्ण झाले करदा.
बरं, करदात करून राहिले. इकडची?
इकडचे 61,000 सांगायचे दादा.
61ला द्याय सांगायची, 61 आणि 45ला.
45ला ते पण द्यायचे.
गावरान आहेत तुमच्याकडे सर्व.
हां, गावरान आहे पण.
तर गावरान जर खरेदी करायचे असतील मित्रांनो तर भाऊंकडे आहेत. तिकडचे ते
इकडचे माळवी बैल आहेत ते.
माडवी काय किंमत त्यांची आली?
माळवी त्यांचे 75,000 सांगायचे, 65ला द्यायचे.
75, 65ला. आणि ती शेवटची?
शेवटले 61,000 सांगायचे दादा.
61,000ला.
हां, 50ला द्यायचे फायनल.
50ला फायनल देऊन टाकायची. आणि हा सिंगलमधला?
मधला तो पण ती जोडच्या जोड दादा ते.
ती जोड आहे आणि हा सिंगल आहे.
हां हां, सिंगल आहे एक लाल.
हा लाल सिंगलमध्ये
आपला 30,000 किंमत सांगायची, पण 22-23ला फायनल द्यायचं.
30,000. बरं, म्हणजे 20च्या पुढे काहीतरी देऊन टाकायचं आहे.
हां.
तर पाहू शकता मित्रांनो, भरपूर आहेत बैल. तर नाव नंबर सांगा भाऊ.
नाव आपलं विशाल धनगर आहे दोंडाईच्या. 9545304828.
बरं, तर नंबर दिलेला आहे शेतकरी बांधवांनो, नक्कीच घरी पण बैल असतात.
घरी पण बैल आहे.
दोंडाईचाचे व्यापारी आहेत. दोंडाईचा बाजार आणि धुळे बाजार दोघं बाजारमध्ये विक्री करतात ते. त्यांना संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता त्यांच्याकडून. कशी होईल हो जोडची किंमत? काय आहे?
हा, तिची 71.
काय किंमत आहे जोडची? 71,000. दाताला?
दादाला कर दाते.
दाताला करदाते. कामाची काय गॅरंटी?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी आहे का?
लोखंड्या बिखंड्या कोणती गॅरंटी.
बरं, कसं पण आकला, कसं पण आकला हा उतला.
हा हा, कशी बी आग लावताला.
बरं, ठीक आहे. काही कमी जास्त होईल का नाही?
मग फायनल 65ला देऊन टाकू.
फायनल 65,000ला देऊन टाकणार. नंबर सांगा.
7798777250.
बरं बरं, तर नंबर दिलेला आहे, पाहू शकता.
संजय चौधरी.
जोड चांगली, जर घ्यायची असेल तर त्यांना संपर्क आपण साधू शकता मित्रांनो.
जल्दी लीजिए वो बेटा.
जोड चांगली.